पण चाललेला आहे Night walking साठी. तुम्ही बघू शकता आपल्या गावचा रस्ता आणि सोबत लावलेले लाइटिंग्स तुम्हाला दिसत असेल माझ्या मागच्या साईडला. रस्त्यामध्ये यायला काही भीती नाही वाटत, त्यामुळे आपण रात्रीचे फिरण्यासाठी निघालेलो आहोत. आपण जाणार आहोत भूषणकडे जाणार आहोत आपण. त्याने कॉल केला होता आपल्याला, इकडे आज फिरायला जाऊ आपण रस्त्यामध्ये. तर तो काहीतरी एक स्टोरी सांगणार होता आपल्याला, तीच आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. त्याला तिथे काहीतरी रस्त्यामध्ये दिसलं होतं, तो घाबरलेला आहे, त्यामुळे आपण तिथं जात आहोत. रस्ता पाहू शकता तुम्ही कशा प्रकारचा आहे आणि आपल्याला इथे पौर्णिमेचा चंद्र देखील दिसत आहे उगवलेला, व तुम्हाला दिसतच असेल. माझ्यासोबत अजून एक जण होता, तो पुढे गेलेला आहे, फोटो काढत आहे तो पुढे जाऊन. मी राहिलो व्हिडिओ बनवायला मागे थोडासा, आपण तुम्हाला दाखवतोय मी. तो पुढे चाललेला आहे, तुम्हाला दिसत असेल समोरच्या साईडला फोटो काढतोय का चॅटिंग करतोय काय माहिती, पण तो पुढे गेलेला आहे, मी थोडा मागे राहिलेलो आहे. आपण जाऊया लवकर त्याच्याजवळ आणि मग त्याला सांगू शूट करायला थोडी. तर आपण इथे पोहोचलेलो आहोत घराच्या इथे. तुम्ही बघू शकता खूपच अंधार आहे इथे. आणि हा अजून पुढे आपण याच्या आता जवळ आलेलो आहोत. तर बघूया आपण आता जाऊया पुढे सर्वजण. तर यांच्या चालू झालेल्या आहेत बाता आता. तर यांचं झालं आता बर्थडेचा विषय चालू, याचा त्याचा बर्थडे काढायला लागल्यात, कोणी पार्टी दिली नाही दिली.
जसं का तुम्हाला पाहायला भेटत असेल.
आज निघला पार्टी. मग हा कोणता बर्थडे इथं आम्ही ओळखीत नाही कोणाला. मग केक कापून आला तो.
याच्या बाता ऐकावं तर लाखाच्या एक एक बाता, काय बोलणार आता. चंद्र बघा तुम्ही कसा दिसतो तो, फेकतो तर लाख लाख पोती भरायला पण जागा नसते. बघा आता पुढे गेलाय, थांबलोय मी थोडा मागे. चाललाय त्यांचा विषय थोडा वेगळाच, त्याच्यामुळे बोललो मागे थांबून थोडा.
घेऊन दिलता का?
तर पुढे निघालो आम्ही शॉडो व्हिडिओ बनवत. तर जसं का तुम्हाला दिसतच असेल आपल्या व्हिडिओमध्ये आम्ही चाललेलो आहेत व्हिडिओ बनवत.
करायचा सोडून द्यायचा त्या झाला नवी झाला.
त्यांची पोस्ट दिसते आपल्याला, तुम्हाला समजत असेल कसं काय ते वातावरण. इथे आपल्याला चंद्र दिसतोय पुन्हा, ढगांच्या आड लपलेला होता तो बाहेर आलेला आहे आता पौर्णिमेचा चंद्र. फक्त आपण पोहोचलो आपल्या लोकेशनवर. तर इथं आपण आता फोटो काढणार आहोत पुढे थोड्या वेळाने. तर यांना थोडं पुढे जाऊन दिलं, आपल्याला व्हिडिओ बनवायला लागते, त्यामुळे आपण थांबलो मागेच. तर हे पुढे जाऊन आधीच फोटो काढत होते, मी गेलो यांच्या मागून.
तर बघू शकता तुम्ही झाड कशा पद्धतीने येतो. रात्रीचं एक चांगलं फोटो दिसत होता तिथे, त्यामुळे आम्ही थांबलो इथं. त्यांना फोटो काढायचे होते, त्यामुळे ते बिझी होते थोडे. मी पण त्यांची व्हिडिओ काढायला घेतली. मग हे तुम्ही पाहू शकता आपलं दानकोबाचं मंदिर आहे. नवरात्राला इथे चांगल्या प्रकारे कार्यक्रम होत होते. पाणी भरपूर पडलं त्यामध्ये. आणि आता इथून पुढे तुम्ही बघू शकता साईडचा व्ह्यू, पाणी वाहतोय साईडनीच. आणि हा इकडे आपला पूल आहे गावात जायला रस्ता आणि इकडेच साईडला त्याच्या जांभुड्याचा रस्ता आहे. बघू शकता तुम्ही, लाईट वगैरे नाही आहे तिथे, भीती वाटते आतमध्येच जायला. तर अशा पद्धतीने आपले आता व्हिडिओ संपत आहे इथेच. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. वॉच केल्याबद्दल धन्यवाद तुमचं.